तर जय श्रीराम भावांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये एकदम क्वालिटी थंबनेल कसे बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला काय ॲप्लिकेशनचा यूज करावा लागणार आहे, काय मटेरियलचा यूज करावा लागणार आहे, तर मी तुम्हाला ते दोन्ही पण देणार आहे. त्या ॲपचं नाव आहे PSSC आणि ते ॲप एक मी लय दिवसापासून यूज करतोय आणि हे थंबनेल पण एक मी ह्या ॲपमधूनच बनवलेलं आहे. तर भावांनो, तुम्हाला एक मी एकदम पद्धतशीरपणे सगळं शिकवणार आहे. त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे, फक्त आपल्याला चांगला सपोर्ट दाखवायचा आहे. आता एक तुम्ही सगळं लक्षपूर्वक ऐका आणि सगळं लक्षपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला चांगलं समजून आणि तुम्ही लवकरच असे माझ्यासारखे थंबनेल बनवू शकता. तर तुम्हाला PSSC मध्ये आलं काय करायचं, न्यू प्रोजेक्ट क्रिएट करायचा आहे. 1280 आणि 720 ही थंबनेलची साईज आहे म्हणून तुम्हाला सांगितली. मग तुम्हाला काय असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर काय करायचं माहिती आहे, मी तुम्हाला बॅकग्राऊंड वगैरे देणार आहे असे, तर तुम्हाला ते इम्पोर्ट करून घ्यायचे फाईलमध्ये जाऊन. आता आपल्याला या बॅकग्राऊंडचा कलर बदलायचा आहे, त्यासाठी आपल्याला एफएक्स मध्ये जाऊन एका ट्रेंड नावाचे एक ऑप्शन राहतं, त्याला क्लिक करायचं. नंतर आपल्याला काय करायचं, लिमिनिसिटी वाढून घ्यायची. नंतर कलर मध्ये जायचं आणि आपल्या कलर कोणता ठेवायचा आहे, पर्पल टाईप ठेवायचा आहे. तर आपण एक पिंक टाईप मध्ये कलर घेतलेला आहे, थोडीशी ब्राईटनेस जादा झालेली आहे. त्यानंतर आपल्या लिमिनिसिटी मध्ये जायचं, डायरेक्ट झिरो करून टाकायचं, म्हणजे एक डार्क टाईप होतोय. आता काय करायचं माहिती आहे का, आपल्याला मी माझा फोटो ऍड करतो अशा प्रकारे PNG. तर तुम्हाला पण असं तुमचा PNG photo add करायचा आहे. आणि मला असं वाटतं तुम्हाला सांगायची गरज नाही का आता फोटोची PNG कशी करतात, आणि ज्याला माहित नाही त्यांनी मला कमेंटमध्ये विचार, मी तुम्हाला सांगून टाकीन. आणि जो PNG photo असतो ना त्याला एकदम असं चांगल्या प्रकारे सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे ताण नाही राहत नंतर. आता का आपल्याला काय करायचं, आपला जो पिक आहे ना त्याच्या मागे आपल्याला ग्लो ऍड करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार, लाइटिंग PNG use करावं लागणार. मग एक मस्तपैकी काय करायचं, प्लस आयकॉनला दाबून एक इथं PNG add करून घ्यायची. या PNGच्या मागे एका ब्लॅक राहतं, त्यासाठी आपल्याला ते ब्लॅक काढायचं आहे. त्यासाठी आपल्याला प्लस असे जर लेअर राहतं तिथं लिनियर डॉज राहतं, त्या लिनियर डॉजला दाबायचं आहे. मग आपल्याला त्यानंतर आपल्याला वरती एफएक्स नाव दिसतं, त्या एफएक्स मध्ये जायचंय. तर इथं पिंक कलर घ्यायचा आणि इथं त्याचा एक सॅच्युरेशन कमी करायचं आहे. आता मस्त वाटत नाही बरं मागं, पण एक मला वाटतं तेवढं काय खास वाटत. त्यासाठी आपल्याला एक एम्प्टी लेअर घ्यायची अशी कशी मी घेतोय तशी बरं का. तर डाव्या साईडच्या कॉर्नरला एक तुम्हाला असं चौकोन दिसत नाही तर असं सर्कल दिसत, त्या लिस्टमध्ये एक तुम्हाला असं ब्रश दिसणार. तर त्या ब्रश मध्ये जायचंय, तुम्हाला त्याची साईज पाहिजे, तुमच्या अंदाजाने थोडीफार कमी करू शकता. मग एक मस्त काय करायचं, आपल्या पिकच्या मानेवर एक दोन डॉट मारून घ्यायचे, मी मारतो तशी. मग काय करायचं माहितीये का, लेअर मध्ये जाऊन एक लिनियर डॉट करायचं, एफएक्स मध्ये जायचं, गोश ब्लर एक मारायचं आणि त्याची साईज आहे एक डायरेक्ट 128 टाकून द्यायची. आता आपल्याला काय करायचं माहितीये का, खालून फेड जायचं, त्यासाठी आपल्याला काय करायचं, एम्प्टी लेअर घ्यायची, वरती ॲन्युअल ऑप्शन मध्ये जायचं, फिल अँड स्ट्रोक मध्ये जायचं. सगळ्यात आधी काय करायचं, सॅच्युरेशनची साईज आणि खालच्या जे साईज राहतात त्या ठेवायचं आहे आणि पिंक टाईप मध्ये असा कलर ठेवायचा आहे आपल्याला. आता काय करायचं माहितीये का, आपल्याला आता हे एकदम सेव्ह करून घ्यायचं, ॲन्युअल ऑप्शन मध्ये उजूक जायचंय, फेड मध्ये जायचं, याला उलट करून द्यायचंय, म्हणजे बघा वरचं सगळं निसटून जातं आणि खाली एकदम असं फेड दिसत आहे. आता काय करायचं माहितीये का, वरती मी जसं करतो तसं करायचं, वरती ॲन्युअल ऑप्शन मध्ये जायचं, ट्रान्सफर मध्ये जायचं आणि असं खाली उडून घ्यायचं. आता आपण काय करू माहितीये का, खालून आपल्या PNG ला पण थोडा फेड देऊ, याला उलट करू, असं खाली बघा किती भारी फेड बसला याला. आता काय करू माहितीये का, आपण मी पहिल्यांदा एक थंबनेल बनवलं होतं, त्याला इथं मी इम्पोर्ट करतो. आता काय करायचं, वरती पेन्सिलचा आयकॉन दिसतो त्याला दाबायचं, सिलेक्ट पिक्सल दाबायचं, त्यानंतर मध्ये जायचं, फिल अँड स्ट्रोक दाबायचं, इथे तुम्हाला पांढरा कलर दिसेल त्याला दाबायचं, टाईप मध्ये जायचं, स्ट्रोक दाबायचं. आता काय करायचं माहितीये का, याची साईज आहे का 9 लोक टाकायची अशी, त्यानंतर बरोबरचं चिन्ह दाबायचं, वरती पेन्सिल मध्ये जायचं, नेक्स्ट दाबायचं. आता मस्तपैकी याला चांगल्या प्रकारे स्ट्रोक बसलेला आहे. मग मी काय PNG add करतो, जशी की फायरची PNG याला मस्तपैकी माझ्या साईडला ऍड करतो. आता हे काय चांगले दिसत नाही, यासाठी आपल्याला एका ब्लर मार लागणार आहे. त्यासाठी मी काय केलं, वरती एफएक्स मध्ये गेलो, गोशन ब्लर दाबलं आणि याची साईज आधी 5 टाकून पाहिली, चांगली नाही वाटली, त्यानंतर 8 टाकली, ही मस्त वाटायला लागली. मग एक फायर PNG ची आपण डुप्लिकेट लेअर केली, मध्ये गेलो, ट्रान्सफर मध्ये गेलो आणि त्यानंतर याला बारीक केलं आणि त्यानंतर उजू केलं, मस्तपैकी इथं सेट केलं. आता का आपलं थंबनेल रेडी झाल्यासारखंच आहे. फक्त आता मेन गोष्ट काय राहिलेली आहे टेक्स्टची. आणि टेक्स्ट कसं बनवायचं आणि कसं ऍड करायचं मी तुम्हाला एका पुढच्या पार्टमध्ये शिकवणार आहे, कारण व्हिडिओ जर लय मोठा झाला तुम्हाला त्यामध्ये काही समजणार नाही. पुढचा पार्ट आहे का पाहायला विसरू नका. जय श्रीराम.